बापरे, कसलं ऊन आहे मैत्रिणीनं. चालली वर्षाताईच्या तिकडं मी. हे बाई सरकारी दवाखाना आहे आणि जवळच इथं ह्यांचं घर आहे, आले जवळ. एवढं ऊन लागतंय. 12:15 वाजले, आले जवळ आता. 5च मिनटाचा रस्ता आहे, पण ऊन लई लागते. असं माळाला भावून यायचं माळ आहे. तर हे काही कडवळ आहे यांचं. हे वर्षाताईचंच कडवळ आहे बरं काही, हिरवं दिसतंय ते. असंच इथून तिकडं राहणं आहे त्यांचं. आणि नारळाच्या झाडापाशी घर आहे. एक असंच तिकडं असंच त्यांचं रान आहे खालीपर्यंत. तर पाणी नाही ते जळलं इथं थोडं. उन्हाळ्याचं पाणी असलं तर बरं, नाही तर काय नाही. हे त्यांची गुरं आहे ती बरं का वर्षात त्याची. काही मसरं हे अशीच त्यांची खळबळ आहे सगळा दारात. आणि इकडं घर आहे त्यांचं नारळाच्या पलीकडं. हे असं पाणी चालतंय, हे असं उन्हाचं दिसतंय सगळं. भकास आहे. वर्षात ते घालायला चालू केलंय बरं का. जमतंय का? गार झाले काय? लईच ऊन चमकतंय बेकार जरा.
घरात ठेवते दादा बाटली आता.
एक खाट झाली, आता तिकडं जायचंय. चला हो मॅडम, काढू का तुम्हाला?
काढा काढा.
काढू का? काय घेऊ वर्षात आहे मी?
धरा एका साईडला.
धरू का? चला, पोरं खेळते इकडं.
चाललो आता आजीच्या दारात. तिथलं झालं का तिकडे जायचं.
इथं बसा ना किती खाटावर आता इकडे घालावे लागतात. मध्ये येत आहे, मध्ये येत आहे. घेऊ का?
ताईला घ्या आमच्या.
घेऊ का ताई तुला?
आमची मानसी बघा.
ताई आमची खेळती हा, हाय करती, नाही लाजत ताई. तिकडून चला. असं आजीबाईच्या दारात झाड कडीपत्त्याची, हो किती छान आहे. ही वडाचं झाड तर किती भारी आले. वस्तीवर ह्यांच्या भारी वाटते बरं का. हे चिक्कूचं झाड आहे आजीबाईचं, हे करंजाचं मोठं झाड आहे, नारळाची आहे ती.
सांडगं दाखवा.
कालचं सांडगं तोडलेलं हो, दिसलं का? तर ते काढावं लागेल, वर्षात करावं लागेल. अरे आजीबाई
आपण घालून जायचं आजीकडे असतो वाळू घालायचं का?
आजीचं सगळं लक्ष ठेवायचं, वाळू घालायचं आहे का नाही आजीबाई? आम्ही नुसतं घालून जातोय म्हणलं, तुम्ही ध्यान ठेवाय तुमच्याकडं.
सावली मस्त आहे बरं का आजीच्या दारात. ह्या नारळाला किती नारळ लागली ती हवा. इकडे एक आहे, इकडे एक आहे, भारी वाटतंय.
जवळच्या जवळ म्हणून काय एकामेकाचं केलं म्हणून काय.
आजीच्या दारात घातलं म्हणजे निवांत असते. धोतर. थांबा थांबा एक मिनिट. अरे देवा, झाल्या का एकदाच्या साल पापड्या? वर्षात किती राहिले? झालं का?
झालं झालं.
कसलं ऊन लागतंय आज.
झालं आता, हे पातेलं सुकवून घालायचं चालू.
आजीने आम्हाला मदत करू लागितली बरं का.